नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
ग्रामपंचायत मदनवाडी येथे प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल लाभार्थ्यांना मंजुरी पत्राचं वाटप कार्यक्रम संपन्न. ग्रामपंचायत मदनवाडी येथे म प्रधानमंत्री आवास योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस टप्पा क्रमांक दोन ग्रामीण घरकुल लाभार्थी यांना मंजुरी पत्र वाटप व पुणे येथे या संदर्भात आयोजित केलेल्या केंद्रीय मंत्री माननीय अमित शहा, भारत सरकार यांच्या शुभ हस्ते व महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली व मान्यवर मंत्री महोदयांच्या उपस्थितीत या कार्यक्रमाचं लाईव्ह प्रक्षेपण कार्यक्रम शनिवार बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी मदनवाडी येथे संपन्न झाला. ग्रामपंचायत मदनवाडी येथे पन्नास घरकुल लाभार्थ्यांना आमंत्रित करून सर्वप्रथम त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी मदनवाडी ग्रामपंचायत अधिकारी शेळके भाऊसाहेब यांनी सदर घरकुलाच्या संपूर्ण प्रक्रियेबद्दल उपस्थित लाभार्थी यांना माहिती दिली. सचिव म्हणून कुदळे सर यांची उपस्थिती होती. यावेळी या कार्यक्रमासाठी सरपंच सौ अश्विनीताई बंडगर, उपसरपंच करिश्मा सवाने, नानासाहेब बंडगर, शहाजी बंडगर, अण्णा ढवळे, मारुती बंडगर, माऊली मारकड, मारुती नाना वनवे, कुदळे सर, पत्रकार संजय शिंदे, ग्रामविकास अधिकारी शेळके भाऊसाहेब, विशाल सरक, दत्ता सवाने व ग्रामपंचायत सदस्य, गावातील आजी माजी पदाधिकारी तसेच गावातील प्रतिष्ठित नागरिक, घरकुल लाभार्थी व ग्रा ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा, विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, मदनवाडी, पुणे.